काल सकाळी बातमी कळली की ज्येष्ठ अभिनेता, निर्माता, दिग्दर्शक मनोज कुमार यांचं निधन झालेलं आहे. खूप वाईट वाटलं, कारण मनोज कुमार ह्या व्यक्तींनी मला खूप इन्स्पायर केलं होतं. त्यांच्या उपकार या चित्रपटात मी त्यांच्या लहानपणीची भूमिका केली होती. वास्तविक त्या काळात माझ्या आई आणि वडील या दोघांनीही कटाक्षाने कोणाचं बालपण करण्याचं टाळलं होतं. आणि त्यावेळेला जेव्हा मनोज कुमार यांच्या प्रोडक्शन हाऊसमधून आम्हाला फोन आला ह्या भूमिकेसाठी, तेव्हा त्यांना आम्ही नकार दिला होता. पण गंमत म्हणजे मनोज कुमारांना मीच हवा होतो. का कोणास ठाऊक, त्यांना असं वाटत होतं की मी त्यांच्यासारखा साधारण दिसतो लहानपणीचा, मी करेक्ट वाटेन, आणि म्हणून त्यांनी इन्सिस्ट केलं की भूमिका करावी. आणि त्या पद्धतीने त्यांनी खूप मागावा घेतला. आणि एक दिवस अचानक मनोज कुमार आमच्या घरी आले. चक्क मनोज कुमार. तेव्हा मनोज कुमार हे फार फेमस ॲक्टर झाले होते, लोक त्यांना खूप त्यांचे त्यांचे फॅन्स होते. आणि अचानक आमच्या घरी, त्यावेळी आम्ही वरळीला राहत होतो, वरळी नाक्याला, आणि आमच्या घरी ते आले आणि त्यांनी माझ्या वडिलांची भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं, प्लीज एवढा एक एक्सेप्शन करा आणि महेशला एक भूमिका करू द्या. तर इतका मनोज कुमारसारखा मोठा माणूस आमच्या घरी आला आहे म्हणून माझ्या वडिलांनी होकार दिला आणि मी उपकारमध्ये मनोज कुमार यांची बालपणीची भूमिका साकारली. त्यावेळी शूटिंगच्या आठवणी खूप आहेत. आणि ॲक्च्युली त्यावेळेला शूटिंग करताना मनोज कुमार हे स्वतः त्यातले हिरो होते, दिग्दर्शक होते, निर्माते होते. हे पाहून तेव्हा मला कुठे ना कुठेतरी असं एक इन्स्पिरेशन झालं होतं का मी यांच्यासारखा निर्माता, दिग्दर्शक आणि ॲक्टर व्हावं. <laughs> आणि ते खरं ठरलं शेवटी. तेव्हा मनोज कुमार यांचं एक माझं जुनं नातं आहे, नातं होतं. आज ते नाही आहेत आपल्यात. खूप वाईट वाटलं. त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you.